आपली हाडे दणकट करण्यासाठी कॅल्शियम आणि प्रोटीन हवे. कॅल्शियमसाठी नॉनव्हेज आणि दुग्धजन्य पदार्थ खावेत असे काही नाही. आपण काही हिरव्यागार भाज्या खाऊन देखील बळकट हाडे आणि सांधेदुखीपासून आराम मिळवू शकतो. रोज तब्बल तब्बल 260 हाडे मजबूत होतात. तुम्ही 30च्याच आहात आणि आतापासून हाडांशी संबंधित समस्या जाणवू लागल्या आहेत का? ही चिंता करण्याची गोष्ट आहे खरी, पण जास्त टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. योग्य आहारामुळे तुम्ही हाडांच्या समस्या टाळू शकता. हाडांच्या मजबूतीसाठी आणि निरोगीपणासाठी कॅल्शियमची भूमिका महत्त्वाची आहे. परंतु केवळ दूध आणि दुग्धजन्य पदार्थांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. तुम्हाला कॅल्शियम मिळवण्यासाठी काही उत्कृष्ट भाज्यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करून घ्यावा लागेल. तुमच्या आहारामध्ये कोणत्या भाज्या समाविष्ट कराव्यात ज्यामुळे हाडे निरोगी आणि मजबूत राहतील ते पाहूयात. पालक हे कॅल्शियमच्या स्रोतांपैकी एक महत्त्वाचे साधन आहे. 100 ग्रॅम पालकामध्ये सुमारे 99 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. पालकामध्ये आयर्न, व्हिटॅमिन के आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. पालकातील पोषक तत्व हाडांच्या मजबूतीसाठी खूप महत्त्वाची असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या आहारामध्ये पालकाचा समावेश करा. तुम्ही त्यासाठी पालक भाजी, सूप, पराठे आणि सॅलड बनवून विविध प्रकारे खाऊ शकता. मेथी. मेथीचे पाने कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि आयर्नचे उत्तम स्रोत असते. 100 ग्रॅम मेथीच्या पानात सुमारे 39 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. मेथीमुळे हाडांचे मजबूतपणा टिकून राहते आणि त्यातील फायटो कॅल्शियम हाडांचे नुकसान कमी करतात. त्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे शोषण वाढते. मेथीचे सेवन करण्यास तुम्ही मेथीची भाजी, पराठे, सूप यांचा समावेश करू शकता. तसेच ब्रोकोली हे कॅल्शियमचे युक्त आणि व्हिटॅमिन सी युक्त भाज्यांमध्ये येते. 100 ग्रॅम ब्रोकोलीमध्ये सुमारे 47 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे हाडांच्या पेशींचे नुकसान टाळण्यास मदत करतात. ब्रोकोलीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत मिळते.
त्यामुळे तुम्ही ब्रोकोलीचे सलाड, सूप, भाजी किंवा फ्राय करून खाऊ शकता. तसेच भेंडी. भेंडीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते. 100 ग्रॅम भेंडीमध्ये सुमारे 82 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. भेंडीमुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. हाडांच्या आरोग्यासाठी भेंडी खाणे उपयुक्त असते. भेंडीमध्ये मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. यामुळे शरीरात कॅल्शियमचे शोषण वाढते. त्यामुळे आपले हाडे मजबूत होण्यास मदत मिळते. तुम्ही आपल्या आहारामध्ये भेंडीची भाजी, करी किंवा खरपूस भाजून खाऊ शकता. तसेच कोथिंबीर ही एक साधी परंतु कॅल्शियमयुक्त पालेभाजी आहे. 100 ग्रॅम कोथिंबीरमध्ये सुमारे 67 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. ही पालेभाजी व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचा उत्कृष्ट स्रोत आहे. यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत मिळते. तुम्ही आपल्या आहारामध्ये कोथिंबीरचा वापर भाजी, चटणी, सॅलड किंवा सजावटीसाठी करू शकता. आपण ह्या प्रकारे आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश केला तर आपले हाडे मजबूत होण्यास मदत होईल व आपल्या हाडे ठणक्याचे प्रमाण कमी होईल. आपण वरील भाज्या आपल्या आहारात समावेश केला तर आपले तब्बल 260 हाडे मजबूत होण्यास मदत होईल.